आईला एवढा मोठा खेकडा, वा, हा तर दीड किलो पर्यंत असेल. चला याचा गावरान पद्धतीने आपण बनवूया. वा, आता याला तोडूया. आ आ आता झाला खेकडा फोडून. आईला काय खेकडा आहे, पूर्ण मांद्याने भरलंय. चला आता साफ करूया. झाला खेकडा साफ करून. चला आता बनवूया गावरान पद्धतीने.
आता चुलीवर ठेवते.
हे जरा बारीक करून घ्या.
आता खलबत्त्यात नांदेड कुटून घेते मी.
आता बनवूया चुलीवरचा खेकडा गावरा. तेल, आता लसूण, आता कढीपत्ता, आता कांदा हलवून घेऊया. हे टमाटा, आलं लसूण पेस्ट, काय की नाही भारी, हळद, मसाला, मिरची पावडर, हा मालवणी मसाला, हा गरम मसाला, गरम मसाला, हे पाणी.
आता हे नांदेड कुटून झाले, आता हे द्या तुम्ही लाळून.
आता खे खेकड्याचं पाणी. आता जातोय आपला खेकडा. हा नाग्या, हा दुसरा नाग्या. आता याच्यातली लाग. अजून जिवंत आहे खेकडा. आता मीठ, कोथिंबीर, आता मसाला मिक्स करूया. आता आता उकळल्यानंतर मग पक्का होणार गावरान खेकडा. आता झाकण ठेवतोय. झाला खेकडा तयार, गावरान खेकडा.
खेकडा, हे बोंबील फ्राय, ही भाकरी, कांदा लिंबू, ह्या खेकडा रस्सा, ही सोलकढी, हा मच्छी रस्सा आहे, हा राईस. कसा आहे आपलं गावरान? ही का राजेशाही गोमंतकची खेकडा, गावरान खेकडा थाळी.
वा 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 मंडळी, मस्त असा दीड किलोचा खेकडा मामांनी बनवलेला आहे मंडळी. तुफान आहे आणि दीड किलोचा एवढा तुफान खेकडा मंडळी दादरमध्ये मिळतोय. भरपूर काही पदार्थ दिलेले आहे सोबत. इथं दीड किलोचा खेकडा आहे, इकडे ओले बोंबील फ्राय भेटलेले आहे, त्याच्यानंतर इकडे मच्छीची करी भेटलेली आहे, त्याच्यानंतर इकडे सोलकढी, त्याच्यानंतर खेकडा करी आणि मस्त असा भात इंद्रा तांदूळाचा आणि सोबत इकडे जवळा आणि सोबत मंडळी आपल्या तांदळाच्या भाकरी मिळतील. तुफान आहे एकदम. पत्ता मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो चेक करा. आणि या आता खेकड्याचा आनंद घेऊया मंडळी. खेकडा जे आहे मंडळी ट्राय करूया. आणि मामांची बनवण्याची पद्धत एकदम तुफान आहे आणि त्याच पद्धतीने अगदी बनता बनताच तोंडाला पाणी सुटलं होतं मंडळी. ट्राय करूया. हम्म आणि मामा बोललेच होते एकदम गावरान पद्धतीने, अगदी गावठी पद्धतीचा खेकडा आहे, नावाप्रमाणे तसंच चवीला पण देखील आहे. आणि इकडे सोबत आपल्याला ओले बोंबील, हम्म सुपर. आणि जवळा नसेल तर जेवणाला मजा नाही मंडळी. इकडे तुम्हाला सोबत जवळा चटणी पण भेटलेली आहे मंडळी, ट्राय करूया. हम्म हा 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 जवळा खाण्याची मजा वेगळीच मंडळी. हम्म सुपर. आणि सोबत कांदा. मंडळी मामांची तुम्हाला खा खेकडा बनवण्याची पद्धत कशी वाटली कमेंट करून सांगा आणि तुम्ही ट्राय करू शकता, येऊ शकता. पत्ता मी खाली दिलेलाच आहे, या ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. भेटूया अशा एक एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण tata bye bye, take care, see you.